देशीकट्टा बाळगणारा पिस्तूलसह गॅस सिलेंडरचा अवैध व्यवसाय चालवणाऱ्यांवर युनिट 2ची छापा कारवाई. नाशिक हॉटेल पार्थ पॅलेस मागे नाल्याजवळ श्रमिक नगर, सातपूर, नाशिक येथे दिनांक 3/4/2025 रोजी सापळा लावून छापा कारवाई केली असता इसम नामे संजय रामराव शेळके, वय 54 वर्ष, राहणार नागरे चौक, रूम नंबर 1, विघ्नहर सोसायटी, श्रमिक नगर, सातपूर, नाशिक. छोटू गोरख शिरसाट, वय 39 वर्ष, राहणार रूम नंबर 65, श्रमिक नगर, सातपूर, नाशिक हे भारत गॅस कंपनीचे घरगुती वापराचे गॅस सिलेंडरमधील गॅस विनापरवाना बेकायदेशीररित्या गॅस सिलेंडरमधून मशीनद्वारे ज्वलनशील स्फोटक पदार्थ खासगी वाहनांमध्ये पैसे घेऊन स्वतःच्या फायद्यासाठी मिळून आले असून त्यांच्या कब्जातून 16 सिलेंडर, 3 मोटार व 3 वजन काटे व रोख रक्कम असा एकूण 1,08,520 रुपयाचा माल जप्त करण्यात आला. पोलीस हवालदार संजय सानप यांनी नमूद दोन्ही आरोपितांविरुद्ध सरकारतर्फे सातपूर पोलीस स्टेशन येथे तक्रार देऊन भारतीय न्यायसंहिता कलम 287 व 1955चा जीवनावश्यक वस्तू कायदा कलम 3 व 7 प्रमाणे गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात आली आहे. तसेच दुसऱ्या घटनेत अंबड पोलीस स्टेशन हद्दीतील चिंचोडा या ठिकाणाहून मेहबूब खान नामक का 23 वर्षीय युवकाला देशी बनावटीचा एक कट्टा व एक जिवंत काडतुसासह युनिट 2च्या टीमने सापळा लावून रंगेहात जेरबंद केले आहे. तसेच पुढील तपासासाठी सदर आरोपीला अंबड पोलीस स्टेशनमध्ये हजर करून ताब्यात देण्यात आले. एकाच दिवशी दोन मोठ्या कारवाया केल्याने सर्वसामान्य नागरिकांमधून नाशिक शहर क्राईम युनिट 2चे पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर व त्यांच्या संपूर्ण टीमचे भरभरून कौतुक केले जात आहे.